महाराज एवढा आनंद झाला आणि एकेमेकीला सांगू लागले, "ए, ऐका, आपल्या नंदाच्या घरी हा, चला म्हणले, बिगी बिगी चला. काय झाले? कृष्ण जन्माला आला. कुठं? पोरग गोमट जन्माला आले. अरे काय श्यामरंग आहे त्याचा, मी पाहून आले, चला लगबगीनं पाहिला. सगळ्या गवळणी आनंद विभोर होऊन नंदाच्या वाड्यावरती बरं का आनंद. हा. आणि घरोघरी आनंद, गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, हाय का नाही? गुडिया उभारल्या. गुडिया कवापासून आहे? तेव्हापासून. काय काय आता जो महानग म्हणतात, काय गुड्या आणि कशाचं काय बावळाटपणा आहे. अरे तुझ्यासारखा बावळाटच दुसरा कोण नाही. तू काय म्हणतो? कारण जे आमचं पुराण आहे ना, ते पुराण आम्हाला सांगते गुढी उभारली पाहिजे. असं काही आनंदाचं कार्य असलं का गुढी उभारली पाहिजे. पहिल्यापासून गुढी आहे आपल्याकडे बरं का. मग तिथं कृष्ण जन्माला आला, गुढ्या सर्वांनी उभारल्या, आहे का नाही? कृष्ण जन्माला आला, मग सर्वांना आनंद झाला. भगवान गोपाल कृष्ण आपल्या घरी जन्माला आले. पण इकडं आनंद झाला, पण इकडं आणच गोड लागना मग कोणाला? मथुरेत कंसाला. कंस तिकडं घाबरायला लागला, आहे का नाही? हा, इकडं आनंद आणि तिकडं काय, कंस लागला घाबरायला. कंसाच्या पुढे जर ताट जेवायला आणलं ना ताट, तरी कंस रागाने ताट फेकून द्यायचं. का? कृष्ण दिसायचा त्याला. कशात? ताटात, भाजीत कृष्ण. घास उचलला का त्याच्यातच कृष्ण म्हणायचा, थांब जरा, थांब थांब, आलोय. घास फेकून द्यायचं मला. एवढा बेजार झाला. पाणी प्यायला आणलं, त्याच्यातून कृष्ण म्हणायचा, मला पितो का? लगेच मारतो तुला. ते मग पाणी प्यायना.